उद्धव ठाकरे यांच्याशी बंड करून एकनाथ शिंदे यांनी भाजपासोबत हातमिळवणी केली. भाजपासोबत युती करून एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री हे पद उपभोगलं. त्यानंतर दोन हजार चोवीस ची विधानसभा निवडणूक एकनाथ शिंदे यांच्यासाठी प्रतिष्ठेची समजणार होती, परंतु या निवडणुकीमध्ये लोकांनी एकनाथ शिंदे यांना भरभरून मत दिलं आणि एकनाथ शिंदेच खरे शिवसैनिक आहेत किंवा शिवसेना ही एकनाथ शिंदेची आहे आणि आम्ही तुम्हाला स्वीकारलंय असंच त्या मतातून त्यांनी जवळपास दाखवून दिलं. आता यानंतर मात्र महायुतीला अभूतपूर्व यश मिळालं खरं, परंतु आता त्यांच्यासमोर अनेक प्रश्न उभे येऊन राहिले होते. जसे की एकनाथ शिंदे हे पूर्वी मुख्यमंत्री होते आणि ते आता मुख्यमंत्री पद सोडतील का, आणि जर त्यांनी मुख्यमंत्री पद सोडलं तर त्यांच्यापेक्षा कमी महत्वाचं असलेलं उपमुख्यमंत्री पद हे ते स्वीकारतील का, असे अनेक प्रश्न आता महायुतीसमोर येऊन उभी टाकली होती. परंतु तेही कोडं सुटलं. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांनी आणि उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोघांनी शपथ घेतली. पण त्यानंतर अजून एक कोडं येऊन उभं राहिलं, ते म्हणजे खाते वाटपाचं. आता मुख्यमंत्री पद तर एकनाथ शिंदे यांना मिळणार नव्हतंच, कारण भाजपा हा सर्वात जास्त जागा जिंकून मोठा पक्ष ठरला आणि साहजिकच मुख्यमंत्री पद हे भाजपाकडे जाणार हे जवळपास निश्चित झालं. पण आता एकनाथ शिंदे यांना गृह खातं हे महत्वाचं खातं हवं होतं आणि ज्या ज्या वेळेस सत्तेमध्ये भाजपा आहे त्यांनी गृह खातं हे आपल्याकडेच ठेवलेलं आहे. त्यामुळं गृह खातं भाजपा सोडायला तयार नव्हतं आणि एकनाथ शिंदे यांना गृह खातं हवं होतं. अर्थ खातं हे अजित पवारांना हवं होतं आणि ते अगोदरच त्यांनी मागून ठेवलं होतं, त्यांनी त्याच्यावरती दावा केला होता. परंतु आता गृह खात्यामध्ये मात्र तेढ निर्माण झाला होता, परंतु आता तोही तेढ मिटलेला आहे आणि अखेर एकवीस डिसेंबर रोजी महायुतीचं राज्यातील मंत्रिमंडळाचं खातं वाटप आता झालेलं आहे. आता एकनाथ शिंदे यांच्याकडे महत्वाची अशी कोणकोणती पदं आलेली आहेत हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. गेल्या पाच वर्षापासून एकनाथ शिंदे यांच्याकडे नगर विकास खाते कायम आहे. या खात्यामुळे एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या आमदारांना मोठ्या प्रमाणात निधी दिला. सार्वजनिक बांधकाम, गृहनिर्माण आणि नगर विकास ही महत्वाची खाती शिंदे यांना परत एकदा मिळालेली आहेत. गृह विभाग सोडला तरी गृहनिर्माण सारखं पॉवरफुल आणि महत्वपूर्ण खातं एकनाथ शिंदे यांनी भाजपापासून आपल्याकडं घेतलेलं आहे. यापूर्वी गृहनिर्माण हे खातं भाजपाकडे होतं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नगर विकास मंत्रालय, गृहनिर्माण महत्वपूर्ण खाती एकनाथ शिंदे यांच्याकडे आलेली आहेत. तर उदय सामंत यांच्याकडे उद्योग व मराठी भाषा हे महत्वाचं खातं आलेलं आहे. प्रताप सरनाईक यांच्याकडे वाहतूक खातं आलेलं आहे. तर शंभूराजे देसाई यांना पर्यटन, खाण व स्वतंत्र सैनिक कल्याण मंत्रालय हे खातं देण्यात आलेलं आहे. भरत गोगावले यांच्याकडे रोजगार हमी आणि फलोत्पादन हे महत्वाचे खातं दिलं असून प्रकाश आबिटकर यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण हे खातं देण्यात आलेलं आहे. दादा भुसे यांच्याकडे शालेय शिक्षण हे खातं देण्यात आलेलं असून गुलाबराव पाटील यांच्याकडे पाणी पुरवठा हे खातं देण्यात आलं आहे. संजय राठोड यांच्याकडे मृदा व जलसंधारण या खात्याची जबाबदारी दिली असून संजय शिरसाट यांच्याकडे सामाजिक न्याय हे महत्वाचं खातं दिलं आहे. आता राज्यमंत्री म्हणून योगेश कदम यांच्याकडे ग्रामविकास आणि पंचायत राज या खात्याची जबाबदारी टाकलेली असून आशिष जयस्वाल यांच्याकडे अर्थ आणि नियोजन, विधी व न्याय हे महत्वाचं खातं आशिष जयस्वाल यांच्याकडे दिलेलं आहे. तर एकंदरीत गृह खातं जरी एकनाथ शिंदे यांना नाही मिळालं तरी गृहनिर्माण सारखं पॉवरफुल खातं मात्र एकनाथ शिंदे यांनी आपल्या बाजूने घेतलेलं आहे आणि इतर महत्वाची खाती सुद्धा त्यांना दिली गेलेली आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे हे सध्या खुश आहेत असं बोललं जात आहे आणि महायुतीतला तेढ हा खाते वाटपाचा आता संपलेला आहे आणि तिघही म्हणजे देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे आता एकत्रित खुशी खुशीने सरकार चालवत आहेत असं सुद्धा आता बोललं जातं. एकंदरीत एकनाथ शिंदे यांना मिळालेल्या खात्याबद्दल तुमचं मत काय? तुम्ही या खात्याबद्दल संतुष्ट आहात की नाही, किंवा अजून कोणतं वेगळं खातं एकनाथ शिंदे यांना देण्यात यायला हवं होतं किंवा गृह खातं एकनाथ शिंदे यांना द्यायला पाहिजे होतं का? या सर्वांविषयी तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.